नमस्कार मंडळी, राम राम. सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. हा बघा, हा आहे मातीचा तवा आणि हा नवीन तवा आणलेला आपण वापरात कसा काढायचा आणि त्याला त्याची व्यवस्थित म्हणजे वापरण्यासाठी कसं वापरात आणायचं हे आपण पाहूया. हे बघा, हा तवा, ह्याला हँडल पण आहे व्यवस्थित, खालच्या साईडने स्टँड होतं आणि हे ह्याला होल दिलेले आहेत, पण कशासाठी ते माहिती नाही. तर मी एका टोपमध्ये काय घेतलं, पाणी घेतलं भरून आणि हा तवा पूर्ण डुबेल इतपत पाणी घेतलेलं. आणखीन थोडं भरते कारण तवा थोडा उघडा पडतो आहे म्हणून पाणी पूर्ण या टोपमध्ये भरून घेणार आहे मी. हे बघा, पाहू शकता साईडने किती बुडबुडे सुटतात, कारण हा मातीचा तवा पाण्यामध्ये बुडला ना ते त्याचे बुडबुडे बाहेर येतात. हे बघा, साईडने सर्व बाजूने कसं बुडबुडे येतात. तर याला वापरात आणण्यापूर्वी हे अशी प्रोसेस करायची आहे. स्टेप बाय स्टेप केलं ना की तवा आपला मस्त व्यवस्थित वापरात आणता येतो आपल्याला. हे बघा, अशा पद्धतीने कमीत कमी तास 2 तास तरी ठेवून द्या असं पाण्यामध्ये. जेव्हा हे तुमचे बुडबुडे म्हणजे त्या तव्याच्या भोवती बुडबुडे येणे बंद होतील ना, तेव्हा तुमचा तवा पूर्ण पाण्यामध्ये व्यवस्थित म्हणजे माती व्यवस्थित खरपूस असं भाजलेली असते ना, ते व्यवस्थित पाण्यामध्ये मुरून आपला तवा छान असा तयार होतो. हे बघा, त्याच्यानंतर मी माती पाण्यामधून काढून घेतला आणि उन्हात तासभर ठेवून दिलेला. हे बघा, पाहू शकता सर्व कोरडं झालं आहे. आणि नंतर याला आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे थोडंसं. हे बघा, कापसाच्या साहाय्याने लावते, तुम्ही ब्रशच्या साहाय्याने पण लावू शकता. हे बघा, अशा प्रकारे आपल्याला एक हलकी कापसाच्या साहाय्याने हलक्या हाताने असं व्यवस्थित सर्व तव्यावरती तेल पसरवून घ्यायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने लावून घ्या तेल. आणि जुनं ते सोनं म्हणतात ना, आता कसा ट्रेंड आला आहे की मातीची भांडी वापरायचं आहे. त्यासाठी जेव्हा कधी तुम्ही मातीची भांडी आणाल तेव्हा कुठलंही भांडं मातीचं वापरात आणण्यापूर्वी ह्या स्टेप बाय स्टेप तुम्ही पूर्ण फॉलो करा. हे बघा, अशा पद्धतीने सर्व बाजूने तेल लावून घेतलं मी. वरच्या साईडने कापसाच्या साहाय्याने लावून घ्यायचं किंवा ब्रशच्या साहाय्याने पण लावून घेऊ शकता. आता याला आपल्याला कमीत कमी 3 ते 4 तासासाठी उन्हात ठेवून द्यायचं आहे. हे बघा, मी उन्हात ठेवलं इथे. पाहू शकता तुम्ही, तेल पूर्ण ह्या तव्याला लावलेलं आहे, पण ते उन्हामुळे ना पूर्ण तेल त्या मातीच्या भांड्यामध्ये ऑब्झर्व केलं जातं. हे बघा, मी तास 2 तासानंतर ना पाहिलं तर पूर्ण तेल गायब झालेलं, मातीच्या ह्याच्यामध्ये पूर्ण मुरलेलं. तर पाहू शकता तुम्ही किती अजिबात तेलाचा थोडासाच अंश राहिला यामध्ये. तर हे पूर्ण तेल ऑब्झर्व करून झाल्याच्या नंतर याला आपल्याला, हे बघा, मी आत घेतलं आहे नंतर. हे बघा, पूर्ण तेल नाहीसं झालं आहे आणि आता याला मी वापरणार आहे. याला गॅसवरती ठेवून नंतर आपल्याला मी चपातीचं पीठ मळलं होतं, चपात्या करायच्या होत्या, त्याच तव्यावरती मग मी चपात्या करायला घेतल्या. चपाती लाटली व्यवस्थित, हे बघा अशा पद्धतीने. आणि पहिलं त्या तव्याला तेल लावून मग हाय हीटवरती गरम करून घ्यायचं आणि गरम केल्याच्या नंतर हे बघा असं खरपूस काळसर मध्यभागात होतं. फ्लेम हाय ठेवायची आणि नंतरनं चपाती टाकल्याच्या नंतरनं कमी जास्त करून घ्यायची, कारण गॅसची जी फ्लेम आहे ती तव्याच्या मध्यभागातच असते जास्त, त्यामुळे आपल्याला चपाती आलटून पलटून व्यवस्थित भाजून घ्यायला लागते. हे बघा अशा कपड्याच्या सहाय्याने पण व्यवस्थित तुम्ही याचे काट शेकून घेऊ शकता. आणि हे काळं झालं आहे कारण हे तिथं फ्लेमची म्हणजे जे गॅसचा फ्लेम आहे ती पूर्ण तिथं जास्त आहे, त्यामुळे ते खरपूस असं भाजून होतं ना, ते अजिबात घाबरायची गरज नाही आहे. हे काळं का झालं आहे ते तुमच्या म्हणजे चपातीला वगैरे लागणार नाही. हे बघा त्याच पद्धतीने मी दुसरी पण चपाती करून घेतली आहे. हे बघा किती मस्त टम्म असं फुगते. पहिली थोडीशी होणार नाही, पण नंतर ना जसं जसं तुम्ही चपाती करत जाल तशा तशा तुमच्या चपात्या मस्त बनतील. पहिली एखाद्या वेळेस तुमची कडक पण होऊ शकते, कारण गॅसची फ्लेमचा अंदाज आपल्याला येत नाही. त्यासाठी नंतर ना तुम्ही कमी जास्त करत व्यवस्थित केल्या ना चपात्या अगदी उत्तम बनतात, खूप छान लागतं खायला. आणि बोलतात ना जुनं ते सोनं, अगदी खरं आहे. तर मातीच्या भांड्यामध्ये केलेला स्वयंपाक खूप मस्त लागतो, तर नक्की ट्राय करून बघा तुम्ही. हे बघा अशा पद्धतीने अशा 5-6 चपात्या मी करून घेतल्यात आणि खूप मस्त झाल्या होत्या. आणि चपातीला पण इतके मस्त असं व्यवस्थित डाग पण म्हणजे ते व्यवस्थित भाजून झालेली चपाती. आणि हे बघा पाहू शकता तुम्ही किती छान फुलल्या होत्या आणि मऊसूत्त असं झाल्या होत्या चपात्या, अजिबात कडक झाली नव्हती ना काही नाही. हे बघा नंतर आणखीन एक टाकून घेतली त्याच पद्धतीने. थोडं बबल आले ना त्याला लगे आपल्याला पलटून घ्यायचं आहे. हे बघा अशाच पद्धतीने सर्व चपात्या आपल्याला शेकून घ्यायच्यात. तुम्ही यावर भाकरी पण बनवू शकतात, भाकरी पण खूप मस्त होते. आता कसं मातीच्याच भांड्यामध्ये स्वयंपाक करणं ट्रेंड बनला आहे, त्यासाठी नवीन ट्रेंडचा आपण काहीतरी स्वतःला फायदा होतो ना. मातीच्या भांड्यामध्ये अन्न शिजवून खाणे शरीरासाठी खूप चांगलं आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर अँड सबस्क्राईब.